आता बातम्या पाहूया विस्ताराने. देशमुख कुटुंबानं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीनंतर आरोपींना सोडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्याचं देशमुख कुटुंबियांनी म्हटलंय. धनंजय देशमुख यांनी माध्यमांसमोर येऊन ही प्रतिक्रिया दिली आहे. तर देशमुख कुटुंबीय हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या भेटीला आले होते. संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी तपास कसा सुरू आहे याची माहिती घेण्यासाठी देशमुख कुटुंबीय आले होते. यावेळेस त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे असं म्हटलंय.
आरोपी कुणालाही सोडणार नाही, जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे. महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे ह्याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलेलं आहे.
आज तुम्ही काय निवेदन दिलं? आज तुम्ही कसं निर्णय दिलाय?
आम्ही चर्चा केली आहे, निवेदन नाही दिलं. आम्ही अगोदरच साहेब आपले आमदार साहेब सुरेश अण्णा वगैरे ते बोलत होते, आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत ह्या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा केली.